जमदग्निऋषीची पत्नी रेणुका माता होती. रेणुका माताला पाच मुलं उत्पन्न झाले, वशु, वशुमंत, सुखसेन, विश्वासू आणि परशुराम. जमदग्निऋषीने आपले चार मुलाला श्राप देऊन भस्म केले. त्या भस्माचा दुसरा अवतार कमंडल ऋषीच्या आशीर्वादाने झाला. त्यांचे नाव आधिपती, रघुपती, शुभानपती, कानुपती होते. या चार मुलापासून आपण पूर्व अग्निवंश क्षत्रिय होते. मग वंजारी कसं झाले की भगवान परशुराम देवाने काय केला की हा पृथ्वीवर एकवीस वेळा ना क्षत्रिय केला होता. मग आपण अग्निवंश क्षत्रिय होते. परशुरामाची भीतीने वनात जाऊन राहू लागले. महादेवाची पूजा केली. वनात राहिल्यामुळे आपल्याला वनचारी म्हणू लागले. काय पुढे जाऊन वनचारी शब्द सुटला, वंजारी नावाने प्रसिद्ध झाले. मग आपल्या वंजारी जातीमध्ये बैलाची पाठीवर गोण्या लादून तो आपल्या पोटासाठी मीठ मिस्त्री धन जादात गोळा बारूदचा व्यापार करू लागले. मग आपल्यामध्ये किती जातीचा निर्माण झाला की पाच जातीचा निर्माण झाला. कोणकोणती की पहिला नंबर आधिपतीपासून लाडजीन वंजारी व दोन नंबर रघुपतीपासून रावजीन वंजारी व तीन नंबर शिवानपतीपासून भुसारजीन वंजारी व चौथी कानुपतीपासून मथुरजीन वंजारी आहे. त्याला आपण मथुर मथुरे लभाणी म्हणतात. या चार मुलापासून लहानुजीन वंजारी आहे, त्याला आपण शिंगाडे लभाणी म्हणतात. आपण कोणते वंजारी की आपण सर्वात मोठे लाडजीन वंजारी आहे. आपल्या धर्माचा राजा अधिपती लाड होता. राजा अधिपती लाडची पत्नी देवकन्या होती, वर्तंत ऋषीची मुलगी होती. वर्तंत ऋषीने आपली मुलगी देवकन्याला श्राप दिला की राजा अधिपती लाड अग्निपुत्र क्षत्रिय आहे, तो मांसाहारी आहे, तू ऋषीपुत्री ब्रह्मसाकारी आहे, तू कधीतरी मांसाहारी झाली तर तुझी संतती पुढे वाढणार नाही, तुला काही लेकरबाळ होणार नाही, हा माझा तुला श्राप आहे. तेव्हापासून आपली वंजारी समाजाची बाया मटण मांस खात नाही, हा वर्तंत्र श्राप आहे. मग आपली कुलदेवी रेणुका माताने आपल्या चौदा धर्म दिले. कोणकोणते की आपल्यामध्ये बायाला कधी काळा निळा वस्त्र वापरायचे नाही, काळी निळी बांगड्या भरायचे नाही, चंदनवड पीपल उमराची लाकूड कधी चूलमध्ये जाळायचे नाही, मद्य मांस खायचे नाही, सूर्यपान पित नाही, पाच माणसामध्ये बसून माणसाला कधी लबाड बोलायचे नाही. खय खोमरी धोत्र पहनतात, गळात जानवा आणि माळ ठेवायचा आपला सर्वात मोठा धर्म आहे. माळ चंदनाची आहे, शिवगाठी जानवा आहे. असे रेणुका मातांनी चौदा धर्म दिले. आपला पूर्वीच्या मूळ गाव राजस्थानमध्ये गाव चित्तोडगडला होती. तिथून गुजरातमध्ये जुनागड, मांडवगड, पावागडची बसीगत केली होती. तिथून मध्य प्रदेशमध्ये आले होते. धार, उज्जैन, इंदूर, ग्वालियर, देवाशाला राहिले होते. तिथून महाराष्ट्रामध्ये आले होते. पहिला गाव तुमच्या लाडकरंजा होता. लाडकरंजाला सोडून जिल्हा अकोला अमरावतीमध्ये आपली बावन गावची जागिरी होती. तिथून औरंगाबाद, दौलताबाद, देवगिरीच्या युद्ध केले होते. विक्रम संवत बाराशे बारानवे की सालीमध्ये तिथून बीड, नगर, नाशिक, बुलढाणाच्या डोंगरावर तुमची एक वंजारवाडची बसीगत झाली होती. वंजारवाडला सोडून तुम्ही लोक शेपवाडीची बसीगत केली होती. शेपवाडला सोडून एक बाबाचा परिवार पिंपळाला आला होता. पिंपळातून उठून एक बाबाचा परिवार गाव तेलघनामध्ये आला होता. तेलघनामध्ये तुमची कुळी शेप शेप कुळीला कुळ भावकी असतात. काळे, कापडे, गित्ते, बुधवंत, शेप आणि चौहान हे तुमची कुळ भावकी आहे. याच्यामध्ये तुमची सोयरिकी होत नाही, हे तुम्हाला वाडी भाऊ लागतात. तुमच्या गोत्र, जे गोत्र तुम्हाला मुलीच्या लग्नामध्ये, मुलाच्या लग्नामध्ये, होम यज्ञ पवित्र कामामध्ये ब्राह्मण तुम्हाला गोत्र विचारतात. ते गोत्र अगर तुम्हाला माहिती असल्यावर तुम्ही सांगून टाकतात, माहिती नसल्यावर आडनाव सांगतात शेप. लेकिन ऋषी गोत्र सांगावं लागतात. कशाला का बिना गोत्राचा आपला कोणताही काम सिद्ध होत नाही, त्यामुळे गोत्र सांगावं लागतात. तो शेप कुळीच्या गोत्र आहे पुलस्त्य आपला गोत्र आहे, वेद ऋग्वेद आहे, महादेव तुमचा धर्म आहे, कुलदेवी रेणुका माता माहूरगडची आहे, देव खंडोबा जेजुरीचे आहे.
तुमच्या पूर्वीच्या मूळ विस्तार रामजी पाटलांचा होता. रामजी पाटलांची मला साहेबराव पाटील झाली होती. साहेबराव पाटलांची मला तुकाराम पाटील झाली होती. तुकाराम पाटलांची मला बाबुराव पाटील झाली. बाबुराव पाटलाची बायको राधाबाई यांच्या मुलगा मोतीराम पाटील झाले. मोतीराम पाटलांची बायको बी राधाबाई यांच्या मुलगा मानाजी पाटील, विशंभर पाटील आणि अर्जुनराव पाटील आणि दत्तराव पाटील, मथुराबाई, लोचनाबाई झाली. अर्जुनराव पाटलाची बायको सुजानबाई गाव तेलघनाची सिरसाट आबाजीची मुलगी यांच्याला पिराजी आणि मधुबाई झाली. पिराजीची बायको शालूबाई गाव तो आपल्या मुरकुटवाडीची तुळशीरामजी सोनाजीराव मुरकुटेची मुलगी यांचा मुलगा यांचा मुलगा प्रदीप. आणि मोठ्या भाऊचं नाव काय?
नाही.
हं?
नाही भाऊ.
प्रदीप है ना, एकच आहे ना प्रदीप.
हां. हो.
और दीपालीबाई और शिल्पाबाई.
हं.
दीपालीला डोंगर पिंपळामध्ये दिले, शिल्पाबाईला शेल तेलघनामध्ये दिले.
हं.
अशी तुमची कुळवंशा टिपण झालेली आहे. बोल भगवान विष्णू भगवान की जय. तो प्रदीपचे लग्न झाला का?
हो, झाले ना.
लेकरू बाळ झाले नाही.
नाही.
मग अन्नवान धन्यवान लक्ष्यवान पुत्रवान हे कोणाचे मग?
ते बहिणीचे आहेत गावातले.
मग अन्नवान धन्यवान लक्ष्यवान पुत्रवान यजमान आज आपल्या घरी आले, कुळवंशावळीच्या बखाण केले, आज आपल्या गावात आले. आपल्या गावामध्ये सबसे पहिले रामकिशन देवरावजी शिरसाट यांच्यातून पोती वाचले. देणगीमध्ये अकराशे रुपये दान, साडी पीस पालीवर जवारी दिली. वसंत देवराव शिरसाट अकराशे रुपये दान, साडी पीस पालीवर जवारी दिले. उद्धव बाबूराव शिरसाट अकराशे रुपये दान, साडी पीस पालीवर जवारी दिली. बालासाहेब तुकारामजी फड अकराशे रुपये दान, साडी पीस पालीवर जवारी दिली. अनिल संपत्ती शिरसाट एकवीसशे रुपये दान, साडी पीस पालीवर जवारी दिली. मारुती बलिराम दराडे सोळाशे रुपये साडी पीस पालीवर जवारी दिली. शहाजी रामराव शिरसाट एकवीसशे रुपये दान, साडी पीस पालीवर जवारी. रामराव सीतारामजी शिरसाट अकराशे रुपये दान, साडी पीस पालीवर जवारी. महादेव नारायण शिरसाट अकराशे रुपये दान, साडी पीस पालीवर जवारी. परशुराम ज्योतिबा फड अकराशे रुपये दान, साडी पीस पालीवर जवारी. अंगद सोपानराव शिरसाट अकराशे रुपये दान, साडी पीस पालीवर जवारी. सुमेश वाल्मिक शिरसाट अकराशे रुपये दान, साडी पीस पालीवर जवारी. शंकर ज्ञानबा शिरसाट अकराशे रुपये दान पालीवर जवारी. हनुमंतराव रावसाहेब दराडे देणगी सातशे एक रुपये दान, साडी पीस पालीवर जवारी. भास्कर व्यंकटी केंद्रे पंधराशे एक रुपये दान, साडी पीस पालीवर जवारी. शांताबाई भ्रा काशीनाथरावजी घोले अकराशे रुपये दान, साडी पीस पालीवर जवारी. गोविंदराव रघुनाथरावजी केंद्रे अकराशे रुपये दान, साडी पीस पालीवर जवारी दिले. और भाई जजमान आता आले आम्ही लोक बाग आपल्या शेपच्या घरी. तो शेपच्या इथून आपल्या भाऊ प्रदीपचं लग्न झाला. प्रदीपची लग्नाची नावा टिपाईवर काय दान दक्षिणा करू बाई ताई?